नमस्कार मित्रांनो, स्कॉप सिरीजच्या आणखी एका महत्त्वाच्या आणि फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ असणार आहे स्कॉपचा, हा अतिशय महत्त्वाचा आणि स्पेशल असणार आहे, कारण आज आपण जे पोर्टल आहे स्कॉपचं त्यावर आपली संपूर्ण माहिती भरून फायनल सबमिशन करणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, आपली संपूर्ण पूर्वतयारी झाली.
तर मित्रांनो,
स्कॉप पोर्टलवर आपल्याला माहिती भरण्यासाठी जे आपण पूर्वतयारी केलेली आहे त्यामध्ये आपण सर्वात अगोदर शाळेचं रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गुगल ड्राईव्हवर ज्या काही फाईल्स आपल्याला अपलोड करायच्या आहे किंवा त्या फाईल्स आपण अपलोड कशा करायच्या याची माहिती जाणून घेतलेली आहे. त्यानंतर आपण मित्रांनो आपल्या शाळेची जी कच्ची माहिती आहे, आपण कोणत्या स्तरामध्ये येणार आहोत किंवा आपली शाळा कोणत्या स्तरामध्ये येत आहे, त्यासाठी आपल्याला कोणता पुरावे लागणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण एकत्रित करून घेतली आणि त्यानंतर आपण त्या संदर्भात संपूर्ण फोटो वगैरे तयार करून घेतले. तर हे सर्व जे व्हिडिओ होते मित्रांनो आपण सर्वांशी शेअर केलेले आहे आणि त्या माध्यमातून आपली पूर्वतयारी स्कॉप पोर्टलची झालेली आहे.
मित्रांनो
आता आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम जे उरलेलं आहे ते आहे आता त्या पोर्टलवर प्रत्यक्ष आपल्याला माहिती भरायची आहे. तर ती माहिती आपण कशी भरायची आणि मित्रांनो अगदी सहज सुरुवातीपासून मी सांगत आलेलो आहो की आपल्याला अगदी सहजपणे ती मोबाईलवरून भरता येणार आहे. आज मी संपूर्ण माहिती भरणार आहे, फायनल सबमिशन करणार आहे आणि ह्या सर्व लाईव्ह डेमो आपण पाहणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपला महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, कारण स्कॉप पोर्टलवर आपल्याला 30 तारखेपर्यंत संपूर्ण माहिती भरायची आहे आणि त्या संदर्भात आपली पूर्ण पूर्वतयारी झालेली आहे.
अत्यंत महत्त्वाचा
जर मित्रांनो आपण मागचे व्हिडिओ काही बघितलेले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक देतोय, तेथे जाऊन आपण हे संपूर्ण पाहू शकता. आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्ण पूर्वतयारी करता येणार आहे. बरेचसे बांधव आपले त्यांना आपण काही माहिती शेअर सुद्धा केलेली आहे, बऱ्याच जणांनी व्हिडिओ सुद्धा बघितलेले आहे. तर मित्रांनो आज आपण स्कॉप पोर्टलवर माझ्या शाळेची मी संपूर्ण माहिती आपल्याला भरून दाखवणार आहे, लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, स्कॉप पोर्टलवर मी माझी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे आणि या अगोदर काही व्हिडिओमध्ये मी आपल्याला हे सर्व माहिती दाखवलेली होती. तर यामध्ये जे काही मानके आहे त्याची माहिती इथे मी भरून घेतलेली होती. जसे जे आपल्याला लागू आहे ते मानके मी भरून घेतले किंवा काही मानके आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी सुद्धा मी त्याची माहिती भरून घेतलेली होती. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये मी आता सर्व हे मानके भरून घेणार आहे आणि सर्व माहिती भरून झाल्यानंतर पूर्ण सबमिशन म्हणजे फायनल सबमिशन जे आहे ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. नेमकं आपल्याला ते लिंक वगैरे कशी तिथे पेस्ट करायची आहे, कॉपी करायची आहे, हे सुद्धा सर्व आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. आपल्या शाळेची आपण जी माहिती असणार आहे ती सर्व माहिती आपण आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे भरू शकणार आहात.
तर मित्रांनो बघा, आता मी इथून याला मिनिमाइज करत आहो आणि मी आपल्याला दाखवणार आहे माझं गुगल ड्राईव्ह. हे माझं गुगल ड्राईव्ह आहे आणि यामध्ये मी एक फाईल तयार केलेली होती स्कॉप पुरावे म्हणून. तर या फाईलमध्ये मी सर्व जे पुरावे आहे ते मानक क्रमांकानुसार सर्व पुरावे तयार करून घेतलेले होते आणि याचा सेपरेट व्हिडिओ आपण मागच्या वेळेस बघितलेला आहे. Photo file, SQAAF photo file म्हणून त्या व्हिडिओचं टायटल होतं. तर मित्रांनो बघा, सर्व आपली पूर्वतयारी माझी झालेली आहे. तर आता मी प्रत्येक जे मानकं आहे ते भरून घेणार आहे. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, प्रत्येक मानकाची लिंक आपल्याला कॉपी करायची आहे आणि तिकडे नेऊन पेस्ट करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला ही फाईल अशा पद्धतीने बनवायची होती. मानक क्रमांक 1, 2, 3, 4, 5 जे काही असेल ते अशा पद्धतीने, तरच आपल्याला तिकडे पेस्ट करताना अगदी काम आपलं सोपं होणार होतं. तर बघा, आता मी परत तिकडे जातो. आपण मिनिमाइज करून ठेवलेलं आहे सगळं. आता इथे बघा, हे आपलं पोर्टल आहे आणि इथे आपण लॉग इन होऊन आहोत. तर मानक क्रमांक 2 पर्यंत आपलं भरून झालेलं आहे. मानक क्रमांक 4 आपल्याला लागू नाही आहे. तर हे अगोदर मी भरून घेतो, याला सबमिट करून घेतो. त्यानंतर आता मानक क्रमांक 3 साठी मला तिकडे जावं लागणार आहे आणि मानक क्रमांक 3 साठी जे काही होतं मानक क्रमांक 3 साठी, तर बघा हे मानक क्रमांक 3 आहे, यामध्ये पुन्हा 5 आहे, 6 आहे, 8 आहे. तर हे सर्व यासाठी लागू असणार आहे. तर याची लिंक आपल्याला पेस्ट करण्यासाठी मित्रांनो बघा, मानक क्रमांक 3 या 3 डॉटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला कॉपी लिंकचं इथे ऑप्शन मिळणार आहे आणि ही लिंक जी आहे आपल्याला कॉपी करायची आहे. कॉपी करून घेतो मी, कॉपी झालेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तिकडे याला पेस्ट करायचं आहे. तर हे सगळं मित्रांनो मोबाईलवरून होणार आहे अगदी सहजपणे. तर बघा, मानक क्रमांक 3 वर मी क्लिक केलेलं आहे. त्यामध्ये माझा जो स्तर होता तो होता पहिला स्तर आणि त्यामध्ये मी आता याला पहिल्या स्तरावर क्लिक केलेला आहे, त्याला सिलेक्ट केलेला आहे आणि खाली बघा इथे उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन असं जे काही आहे इथे आपल्याला ती जी लिंक आहे ते पेस्ट करायची आहे. तर बघा, इथे क्लिक केल्यानंतर पेस्टचा ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे. क्लिक केल्यानंतर आणि इथे मी पेस्ट करून घेणार आहे. तर बघा, लिंक तिथे आलेली आहे आणि लिंक तिथे पेस्ट केल्याबरोबर मित्रांनो सबमिटचं जे बटन आहे ते इथे आलेलं आहे. तर याला सिम्पली आपण सबमिट करणार आहोत. तर आता हे सबमिट झालेलं आहे. बघा, मानक क्रमांक 3 मी भरून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आता बाकीचे सुद्धा भरायचे आहे. तर मानक क्रमांक 5 साठी सुद्धा तीच लिंक मला सबमिट करायची आहे, कारण इथे जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल जे मानक क्रमांक 3 आहे, जो फोटो मी तिथे टाकलेला आहे तोच मला 5 साठी लागणार आहे, 6 साठी लागणार आहे, 8 साठी लागणार आहे, 20 साठी, 24 साठी, 38 साठी आणि 43 साठी लागणार आहे. आणि हा बहुतेक फोटो आपल्या पाठ नियोजन टाचन जे आहे त्याचा आहे. तर हीच लिंक मला परत पेस्ट करायची आहे. तर कॉपी करण्याची गरज नाही, तरी पण मी अजून कॉपी करून घेतलेली आहे, अगोदरच कॉपी केलेली होती आपण ते. आणि आता परत मी तिकडे मानक क्रमांक 5 साठी जी लिंक आहे ते पेस्ट करणार आहे. तर बघा, मानक क्रमांक 5 स्तर जो आहे तो आहे पहिला आणि यामध्ये पुरावे इथे आपण ते लिंक जे आहे ते पेस्ट करून घेणार आहोत. तर बघा, मी पुन्हा पेस्ट केली, याला सबमिट करून घेतो. मानक क्रमांक 5 भरून झालेला आहे. त्यानंतर मानक क्रमांक 6 साठी आता आपल्याला बघावं लागणार आहे तिकडे नेमकं काय आहे. तर मानक क्रमांक 6 साठी सुद्धा मित्रांनो तीच लिंक आहे, त्यामुळे आपल्याला तीच लिंक मला तिथे भरायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईलवरून थोडासा त्रास होणार आहे, परंतु तेवढाही आपलं काम हलकं होणार आहे, तेवढं काही विशेष असणार नाही आहे ते. अगदी आपण जर आरामात केलं तर ते होणार आहे. तर बघा, यामध्ये माझा दुसरा स्तर होता आणि इथे मी ते लिंक जे आहे ते पेस्ट करून घेत आहे. तर आता बघा, मी इथे लिंक जे आहे ते पेस्ट करून घेतो अशा पद्धतीने आणि हे सबमिट करून घेतो. तर बघा, मानक क्रमांक 6 सुद्धा माझा भरून झालेला आहे. याच पद्धतीने आता मी सर्व मानकाची जी माहिती आहे ती भरून घेणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला समजलेलं असेल, आपण जी पूर्वतयारी केलेली आहे तिथे आपल्याला Google Drive open करून घ्यायचं आहे, ते मिनिमाइज करून ठेवायचं आहे. इकडे लॉग इन करायचं आहे स्कॉप पोर्टलला, हे सुद्धा मिनिमाइज करून ठेवायचं आहे आणि तिकडून कॉपी इकडे पेस्ट, तिकडून कॉपी इकडे पेस्ट असं करून घ्यायचं आहे. कारण आपण सर्व आपलं तयारी करून ठेवलेली आहे, त्यामुळे आपल्याला कुठली अडचण जाणार नाही, कुठेही आपल्याला शोधाशोध करायची गरज पडणार नाही. तर आता मी हे सर्व जे आहे हे एकत्रित आता करून घेणार आहे. आता मानक क्रमांक 7 साठी आता मी थोडा फास्ट घेतो आणि आपण पटापट हे जे आहे हे भरून घेणार आहोत. अगदी सहजपणे होणार आहे मित्रांनो. मानक क्रमांक 7 साठी मी आलेलो आहो. इथे मानक क्रमांक 7चा जो स्तर आहे तो पहिला आहे आणि इथे ते लिंक जे आहे ते मी पेस्ट करून घेणार आहे. तर अगदी सहजपणे ती लिंक आपल्याला पेस्ट करता येणार आहे. पेस्ट केल्याबरोबर तिथे सबमिटचं ऑप्शन आलेलं आहे, यावर मी क्लिक करतो. मानक क्रमांक 7 जे आहे ते भरून झालेलं आहे. आता मानक क्रमांक 8 साठी परत मला जो फोटो घ्यायचा आहे तो मी इथून घेणार आहे. तर बघा, मानक क्रमांक 8चा इथे फोटो आहे, तर याला मी कॉपी केलं आणि इकडून आता इथे नेऊन पेस्ट करणार आहे. तर बघा, याच्यासाठी जो स्तर असणार आहे तो दुसरा असणार आहे आणि इथे खाली जी लिंक आहे ती पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी सहजपणे आपलं हे काम मोबाईलवरून अगदी सहजपणे होत आहे.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरू कुराण बायबल गीता, स्मरू कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
तर मित्रांनो बघा, जवळपास आपलं जे काम आहे एंडिंगवर आलेलं आहे. 123 मानकं भरून झालेली आहे. 124वर जे आहे याचा स्तर मी आता निवडून घेतो. स्तर क्रमांक 1 आहे याचा आणि याची जे लिंक आहे ती आता मी पेस्ट करून घेणार आहे. तर 124साठी हे जे इथे लिंक आहे याची, हे मी कॉपी केली, इकडे पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट आणि सबमिट. तर 125 क्रमांकाचं भरून झालेलं आहे. तर बघा आता 126 जे आहे त्यासाठी सुद्धा सेम फोटो आहे, त्यामुळे सेम लिंक असणार आहे. लिंक आपण अगोदरच कॉपी केलेली आहे. तर हे स्तर क्रमांक 2 मध्ये आहे आणि इथे मी आता लिंक जे आहे ते पेस्ट करून घेतो आणि पेस्ट केल्याबरोबर सबमिटचा ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे. अशा पद्धतीने याला मी सबमिट करून घेणार आहे.
मित्रांनो बघा, जवळपास 124 जे मानके आहे ते भरून झालेले आहे.
तर बघा आता 126 सुद्धा सबमिट झालेला आहे.
आता 125 मानक मी इथे सिलेक्ट करतो.
आता सेकंड लास्ट आहे 127 क्रमांकाचं मानक.
याचा जो स्तर आहे तो स्तर क्रमांक 1 मध्ये आहे. आता इथे माझी जी लिंक 125 मानक क्रमांकासाठी 125 आणि 26 साठी गुगल ड्राईव्हमध्ये जे फोल्डर आहे त्यामध्ये 127 क्रमांकाचं जे मानक आहे त्याची लिंक मी आता इथे कॉपी करून घेणार आणि इकडे पेस्ट करून घेणार.
याच्यासाठी मी दुसऱ्या स्तरामध्ये आहे आणि यासाठी जो फोटो असणार आहे तो मी तिकडून एकच लिंक आहे, एकच फोटो आहे, तो तर कॉपी केली मी लिंक आणि इकडे आता पेस्ट करून घेणार आहे. तर बघा आता इथे आपण पेस्ट करून घेणार आहोत. स्तर आपला पहिलेच निवडलेला होता, तर बघा लिंक पेस्ट केल्याबरोबर सबमिटचा ऑप्शन आला, सबमिटवर मी क्लिक करून घेणार आणि सबमिटचा ऑप्शन आलं, सबमिटवर क्लिक क्रमांकाचं जे मानक आहे आता 127 क्रमांकाचं मानक सुद्धा आपलं भरलं जाणार आहे.
तर बघा आता मी इथे ही जी लिंक आहे पेस्ट केली आणि इथे आता 125 करून घेतला आणि ते भरले जाणार आहे.
तर मित्रांनो नेटचा थोडाफार इश्यू होऊ शकतो. तर बघा आपल्याकडे कशा पद्धतीचं नेट असणार आहे यावरती डिपेंड असणार आहे पूर्ण. आणि आता सगळ्यात शेवटचं जे मानक आहे मित्रांनो 128 क्रमांकाचं, हे सुद्धा मी भरून घेणार आहे. यावर मी क्लिक करतो. या मानकासाठी माझी शाळा जी आहे ती दुसऱ्या स्तरामध्ये येणार आहे आणि याची जी लिंक आहे मी तिकडून कॉपी करून घेणार आहे. तर बघा हे या फोल्डरमधील शेवटचं मानक आहे, याची लिंक मी इथून कॉपी करून घेतो. कॉपी केलेली आहे. आता इकडे मी याला पेस्ट करून घेणार आहे. तर बघा पेस्ट आणि आता हे सबमिट. तर बघा आता सबमिट केलेलं आहे, अजूनपर्यंत सबमिट व्हायचं आहे ते. तर ते मित्रांनो आपले जे मानक आहे ते सबमिट झाल्यानंतर आपले ते निळ्या रंगामध्ये दिसणार आहे आपल्याला सर्व. तर बघा हे मानक क्रमांक 128 अजूनपर्यंत निळा व्हायचा आहे, ते अजूनपर्यंत व्हायचं आहे. तर बघा आता ते झालेलं आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण निळे झालेले आहे मित्रांनो. आपण जेव्हा भरायला घेतलेले होते हे तेव्हा सर्व पिवळ्या पट्टीमध्ये दिसत होते, परंतु आता आपलं हे भरून झालेले आहे, त्यामुळे सगळे हे निळ्या रंगामध्ये आलेले आहे. तर मित्रांनो आता इथे जे आपलं शेवटचं काम असणार आहे ते असणार आहे पूर्ण सबमिशन, म्हणजे फायनल सबमिशन. तर बघा इथे आपल्याला हे पट्टी दिसतच आहे, पूर्ण सबमिशन किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा. तर आत्ता मित्रांनो सर्व काम आपलं झालेलं आहे. फायनल सबमिशन आता आपण करणार आहोत आणि ते आपल्या मोबाईलवरून करत आहोत, आपण लाईव्ह डेमो आपण पाहत आहोत. तर बघा पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक हमीपत्र आपल्यासमोर येणार आहे, याला आपल्याला टिक करून घ्यायचं.
आहे. तर हे अगोदर आपण वाचून घेणार आहोत. वरील शाळेने संबंधित सर्व मानके मी काळजीपूर्वक वाचली असून प्रत्येक मानकासाठी मुद्द्यासाठी आमच्या शाळेसाठी लागू होणाऱ्या आवश्यक वर्णन विधानांची निवड केलेली आहे. निवडलेली वर्णन विधाने शाळेची वस्तुस्थिती दर्शवणारी असून निवडलेल्या वर्णन विधानांशी संबंधित असणारे सर्व पुरावे शाळेत उपलब्ध आहे. बाह्य मूल्यांकन व अशासकीय स्वयंसेवी संस्थामार्फत केल्या जाणाऱ्या त्रयस्थ मूल्यांकनाच्या वेळी दर्शवण्यात आलेल्या वर्णन विधानाशी संबंधित सर्व पुरावे उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे.
टिक केल्यानंतर बघा, इथे प्रतिसाद नोंदवलेली मानके इथे संपूर्ण मानके आपल्याला दिसणार आहे आणि इथे आपणाला काय करायचं, सर्व नमूद करण्यात आलेली सर्व माहिती आमच्या उपलब्ध कागदपत्रानुसार दस्तऐवजानुसार इथे एकही नाही आहे.
तसेच मानके भरलेली आहे की नाही तर चेक करून घ्यायचं आहे आणि प्रतिसाद न नोंदवलेली मानके जे आहे मित्रांनो इथे बघा खरी व वास्तव दर्शवणारी आहे. माहिती खोटी आढळल्यास मी जबाबदारी असेल करिता याबाबत मी हमीपत्र लिहून देत आहे. तर मित्रांनो, आपण हे जे माहिती या पोर्टलवर भरलेली आहे या संबंधात हे आपण हमीपत्र लिहून देत आहे की जे काही माहिती आपण दिलेली आहे ही खरी आहे आणि याचा संपूर्ण रेकॉर्ड आपल्याकडे असणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर जे काही पूर्वतयारीचे व्हिडिओ बघितले ते मी अगोदरच सांगितलेलं, माझ्या शाळेवर ज्या काही सुविधा आहे, ज्या काही सोयी आहे त्यानुसार मी ते केलेलं आहे. आपल्याला एक आयडिया येण्यासाठी मी ते सर्व आपल्याला दाखवलेलं होतं. तर बघा, आता मी हे जे हमीपत्र आहे यावर आपल्याला एक चेकबॉक्स असणार आहे, यावर आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. यावर पूर्वक अभिनंदन अशा पद्धतीचं एक मॅसेज तिथे आपल्याला दिसणार आहे आणि आपल्या शाळेचं नाव वगैरे सुरुवातीला जे दिसत होतं ते दिसणार आहे. आणि त्यानंतर सर्व जे मानके आहे हे दिसत आहे भरलेली आणि खाली जर आपण बघितलं दोन डबे आपल्याला आहे.
मित्रांनो, खाली जर
इथे प्रतिसाद नोंदवलेले मानके सर्व मानके आपल्याला दिसत आहे. प्रतिसाद न नोंदवलेले मानके इथे काहीच नाही आहे, हे झिरो आहे कारण आपण सर्व मानके भरलेली आहे. तर आता खाली आपल्याला एक टॅब दिसणार आहे, पूर्ण सबमिशन आपल्याला दिसणार आहे.
अशा पद्धतीने आपला प्रतिसाद पूर्ण करायची आणि बाजूला मागे जा असं एक बटन असणार आहे छोटंसं.
आपण जे काही माहिती भरलेली आहे ते स्तरनुसार कोणत्या स्तरामध्ये भरलेली आहे, हे संपूर्ण डाटा आपल्याला या पद्धतीने दिसणार आहे.
तर बघा, पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर हे यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे सगळ्यात महत्त्वाची आणि भरलेली आहे असणार या पोर्टलवरची आपली माहिती भरतानाची.
मोबाईलवरून मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची स्टेप असणार आहे पोर्टलची, 128 मानकाची माहिती आपण भरलेली आहे आणि त्यासाठी बरीचशी आपण पूर्वतयारी केलेली आहे आणि अगदी सहजपणे कुठेही न जाता आपण त्या यशस्वीरित्या नोंदवला आहे.
तर बघा, यावर आपण क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर आपला प्रतिसाद यशस्वी मोबाईलवरून आपल्या ही माहिती जी आहे ती अगदी अचूकपणे भरलेली आहे आपल्या शाळेची.
आपले मन
तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य मोबाईलवरून आपलं हे काम अगदी सहजपणे होणार आहे. थोडीशी पूर्वतयारी आपल्याला करावी लागणार आहे. कशी करायची आहे त्याची संपूर्ण आयडिया मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे.
बघितलं मित्रांनो, तर आपल्याला आपण जे काही गुण आपला प्रतिसाद यशस्वीरित्या नोंदवला आहे या पद्धतीने दिसणार आहे.
तर वगैरे भरलेले आहे ते आपल्याला या आपले मनपूर्वक अभिनंदन अशा पद्धतीचा मेसेज आला म्हणजे आपलं हे काम संपलेलं आहे.
तर आपले एकूण गुण किती होते, आपल्याला प्राप्त किती गुण झालेले आहे आणि त्यानुसार
परंतु मित्रांनो, जर हे संपूर्ण झाल्यानंतर सुद्धा जर आपलं संपूर्ण माहिती इथे आपल्याला दिसणार आहे, आपल्याला नंतर आठवलं असेल तर मित्रांनो, आपण प्रतिशत नोंदवल्यानंतर हे ते कसं करायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
काही जर चुकलेलं असेल आपला प्रतिसाद नोंदवल्यानंतर माहीत झालेलं असेल तर आपण यामध्ये ते बदल करू शकता.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.